आणि तुम्ही सोनोग्राफी केले आणि सोनोग्राफीवर प्रेग्नन्सी दिसले तर आपण कोणते तपास केले पाहिजेत? तर आम्ही generally haemoglobin, CBC, urine routine microscopy करतो, HbA1c म्हणजे प्री डायबेटिक, डायबेटिक नाही बघितलं जातं, HIV, HBsAg, VDRL, rubella IgG आणि थायरॉईड हे तपास तुमचे करण्यात येतात. आणि ह्या तपासानंतर आपल्याला काही ट्रीटेबल गोष्टी असतील तर ट्रीटमेंट लवकरात लवकर इनिशिएट करावा, म्हणजे तुम्हाला हेल्दी प्रेग्नन्सीकडे जाता येतं. आता आपण फर्स्ट ट्रायमेस्टर म्हणजे पहिल्या 3 महिन्यात प्रेग्नन्सीमध्ये काय डाएट प्रोटोकॉल असावा ह्याच्याबद्दल आपण आता चर्चा करू. तर पहिल्या ट्रायमेस्टरमध्ये सगळ्यात मोठा इश्यू असतो म्हणजे नॉशिया, म्हणजे उलटी येण्यासारखं वाटणं, मळमळणं, तोंडाला पाणी सुटणं, त्याला वॉटर ब्रॅश म्हणतो, किंवा ॲक्च्युअल उलटी होते. कधी कधी संध्याकाळपर्यंत उलटी वाढते तर कधी सकाळी उलटी होते. त्यामुळे हे उलटी होत असताना पौष्टिक खाणं कसं मॅनेज करावं ह्याच्याबद्दल आपण थोडं बोलूया. त्याच्या आधी घरगुती काय उपाय करू शकता त्याच्यामुळे उलटी तुमची कमी राहील हे बघू आपण. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्ही जिंजर खाल्लं पाहिजे, म्हणजे आलं घ्यायला पाहिजे. तर आलेपाकामध्ये खूप वेळा शुगर खूप असते, त्यामुळे खूप शुगर जाते. त्यापेक्षा आलं खिसून त्यात लिंबू, मीठ, एस्पेशली काळं मीठ जर टाकलं आणि त्याचं एक पाचक तुम्ही घरीच करून ठेवलं मुरवून, तो पाचक तुम्ही सकाळ रात्री एक एक चमचा घेतलं तर हे खूप चांगला उपाय आहे तुमचं उलटीचं प्रमाण कमी करण्याकरता.